नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Manisha भाग्यश्री व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आली आहे माहेरी, गणपती आहे त्यामुळे आईकडे आज गणपती आहे. दादा डेकोरेशन करत आहे, मॉर्निंगलाच करत आहे कारण आज 1:30पर्यंत मुहूर्त आहे, त्यामुळे सकाळी सुरू केलं त्याने डेकोरेशन. आणि मग गणपती स्थापना केली 1:30च्या आधीच आणि गणपतीची पूजा वगैरे सुरू होते. आई आणि दादा पूजा करत आहे. आमच्याकडे तर काही गणपती वगैरे नाही आणि तसं तर आमच्याकडे सुतूक आहे तर हरितालिका पण नव्हती आणि गणपती पण नाही बसत, त्यामुळे मी माहेरीच येते हरवर्षी. गणपती स्थापना झाली आणि गणपतीची पूजा वगैरे सुरू होती. दादा पूजा करत होता आणि नंतर मग आरती वगैरे झाली. मी सकाळच्या आरतीचा तर काही व्हिडिओ काढला नाही, पण सायंकाळच्या आरतीचा व्हिडिओ काढला होता, कारण सकाळी खूपच घाई झाली होती, कारण मुहूर्त हा फक्त 1:30पर्यंत होता, त्यामुळे गडबडच झाली होती. मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की माझ्या जाऊची डिलिव्हरी होणार आहे, ती झाली होती.
बोलो गजानन महाराज की जय.
बोलो गजानन महाराज की जय.
सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उदिशन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुंभ, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. माझ्या जाऊला दोन जुडवा मुले झाली आहे, मुलगा मुलगी. सध्या हॉस्पिटललाच आहे ती. मग जेवण झाले. आज जेवणामध्ये आईने सगळं काही बनवलं होतं, मोदक आणि गणपतीसाठी ताट, सगळं काही. असं संपला मग आमचा दिवस. Thank you.